दिगंबराई बाधता अवधूताई
दिगंबराई वाता अवधूताई
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादि लक्षणम्
एकं नित्यं सर्वादि साक्षिभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
गुरुमूर्ते पूजामलं गुरुपदं
मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नादि च गुरु
परं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्य हिचे तपोबल उदिरिले आमुचे कुळ, हिचे पाता शिळ गंगा जळ सम वाटे.
मग आता ते राजा म्हणू लागला, धन्य धन्य हिचं तपोबळ म्हणला, माझा कुळ उतरला ना, हिचं तपाच्या शीतळतेने एखादी गंगाजळाप्रमाण वाटत आहे आम्हाला, असं ते म्हणू लागला.
असे राजा बोलले म्हणे आनंद पाहुणे, म्हणे मी व्रत होऊने नृपासनी अयोग्य झालो.
मग असं राजानं आपल्याला अशी कुलवान आणि तपस्विनी वधू लाभली याचा आनंद झाला राजाला. पुनर्जन्म होऊ नये बी ते पुन्हा तशाला तशी झाली, सर्व काही त्याचा अनुकूल झाल्या, त्याच्या मनासारख्या गोष्टी झाल्या. मी बी वरद झालो म्हणून आता राजाला काय सोबत नाही मुला या सिंहासनाला. आणि मग या ठिकाणी आता मुलाला राजा बसवावं गादीवर असं त्याच्या मनात विचार येऊ लागले.
कुवलयास्वातु विनीत आसशी औरस सुत, आता राजे करी निश्चित मी निवांत जाईन.
आता कुलव्या सूत म्हणजे तू हे काय कर आता, तर हे राजे आता निश्चित म्हणजे सुखानं तू कर आणि आता मी उरलेलं आयुष्य परमार्थामध्ये घालण्यासाठी वनाला जाईल म्हणजे.
क्षत्रियाचा हा धर्म येणे सफळ होय क्रम, मिळवावे मोक्षे शर्म आता नर्मक आशया.
आता एक क्षत्रियाचा धर्मच आहे म्हणजे. मग आता वेळ आता उगाच विनाकारण व किती बी कष्ट काला करायचे म्हणले, आता आता उरलेलं आयुष्य आहे तर बाबा म्हणजे आतापर्यंत सगळं झालं म्हणजे आता राज्य केलं, मुलगा राजावर बसण्यायोगा झाला, मग आता त्याला दिलं पाहिजे. आता उगाच कष्ट करण्यात हेळ दडवण्यात फायदा नाही, तर आता जाऊन आपल्या जीवाचं काही हित केलं पाहिजे म्हणजे.
असे पुत्रा सांगून सामुग्री मिळून राजे पुत्रा अभिषेकून नृप समाधान पावला.
मग असं सांगितलं लेकराला सांगून तर त्या ठिकाणी सर्व काय अभिषेक केला, त्या लेकरा अभिषेक करून राजावर बसवलं आणि आपण निश्चिंत झाला.
राजा वनी जाऊन संपादुनी साधन मिळून अज्ञान घे निर्वाण शाश्वती.
आता त्या ठिकाणी राजे लोक वनात जात होते त्यावेळेस आणि वानप्रस्थ धर्म स्वीकारून संन्यास लोकाच्या आश्रमामध्ये जाऊन गुरुच्या राहून तप करत होते. तर राजानं मग आपलं ज्ञान संपादन केलं संत संघामध्ये.
कोलया स्वराज्ये करी धर्माते न करी प्रजा पाळी पुत्रा परे राजी सर्व प्रजा ज्याला.
कोल आश्रय राजाने त्याला नाव दिलं होतं पुत्राला आपल्या. तो प्रजेचं पालन आपल्या पोटच्या लेकराप्रमाण करत होता ते राजा. असं ते का पहिले तर पहिलंच धर्मनिष्ठ होता बचपनापासून तो, म्हणून ते आपल्या लेकरासारखं प्रजेचं पालन करू लागला.
शिववरे करुणे मदलसा ब्रह्मवादिनी आत्मनिष्ठ होऊन राहे सदनी अनाशक्त.
आणि आता शिवाच्या म्हणजे महादेवाच्या कृपेनं ब्रह्मवादिनी असलेली माता मदलसा त्या ठिकाणी राजाच्या आज्ञेप्रमाण मान्य पतिव्रता होती, पतिव्रता धर्मामध्ये श्रेष्ठ अशी ती राहू लागली त्याच्या आज्ञेप्रमाण.
जिचे न लोपले पूर्व स्मरण शिवप्रसादी झाले ज्ञान तथापि पतीच्या चित्ता धरून करी आचरण लोकसंग्रहार्थ.
आता त्या ठिकाणी तिचं काय स्मरण लोपलं नाही, म्हणजे काय त्या ठिकाणी विसरली नव्हती तिने काहीच. महादेवाच्या कृपेने सर्व काही तिला ज्ञान होतं, तरी पण ते आपल्या पतीच्या आज्ञेनुसार राहत होती.
अंजनी नगरीत ऋतुध्वज राजा राजे करे तया मदलसा नारी भोगते सुमेजरे ब्रह्मनिष्ठा. अंजनी म्हणतानी अंजनी गीत ऋतुध्वज राज्य करे.
हा, ते ऋतुध्वज त्याच नाव आहे मदलसाच्या पतीचं.
आणि त्याच हे ते आमचे अंजनी गीत म्हणतानी तेच वाटत. तया मदलसा नारी संभोगते स्वयं ब्रह्मनिष्ठा. दैवे तिला पुत्र झाला उपजता सांगे त्याला कारण.
आता त्या ठिकाणी काय झालं तर सर्व धर्म संपन्न असलेला ऋतुध्वज राजा त्याचं नाव होतं आणि त्याची जी पत्नी होती भार्या पतिव्रता असणारी मदलसा, ह्या दोघांचा त्या ठिकाणी संबंध योग झाला आणि तिला त्याच्या राजापासून तिला पुत्र झाला, त्यांचे एक पुत्र फळ प्राप्त झालं त्याला.
जाता मार्गे भूल घेसे म्हणून या 84 योनी कष्ट धुंडिल्यासे निज निज क्रमेची.
अन्य त्या राजाची काय माता होय काय ऋतुध्वज
जाता मार्गे भूल घेशी म्हणून या 84
हा म्हणून आता बाबा आता या स्त्रीच्या मोहामध्ये पैशाच्या या धनाच्या राजलोभामध्ये जर पडून भुलून गेलास तर 84 लक्षाच्या फेऱ्यामध्ये तुला पडावं लागते असं त्याला ती बोध करू लागली माता त्याची.
करीतासी देव ध्यान सप्त लोह स्त्रिया लिंगन न येते रे पोरा मन सावरी.
हा, अंजनी माता त्याच्या आईचं नाव होतं.
ते सांगत होते.
आणि मग ते अंजनी माता सांगू लागली, अंजन माता, की बाबा म्हणले बाबा या ठिकाणी धर्मनीतीनं राहा, राजाच्या राजमदामध्ये भुलून जाऊ नको. एखादी जर आपली मदलसा पत्नी सोडून एखाद्या जर परस्त्री संघ जर संभोग झाला तर सप्तपुतळ्या तप्त धातूच्या लोखंडाच्या करून त्याला भेटवितात यमपुरीमध्ये.
एक
ते तर आहेच म्हणले, परंतु ते तर दुःख भोगावं लागणार, परंतु शेवटी 84ला जावं लागणार म्हणले.
एक गीत गायले अंजनी त्याची माय.
हा हा.
वैराग्याने खाता भिके तोंडी येता नरक रूपान बोलता आखन फुटते.
आणि ते म्हणू लागली ते माता, आणि ते पदातून ते राजा ऐकू लागला, ते ते सहज गायन करू लागली सहजासहजी की बाबा म्हणजे योगा कसं गायन करू लागली, पदरचनेमध्ये काय शब्द होते, तर त्याच्यामध्ये असे शब्द होते की वैराग्याने भीक खाऊ नये त्याच्यामध्ये, आणि जर खाल्लं तर ते नरक खाल्यासारखं होईल म्हणजे. तर त्यानं ते कोण काय दिलं, वैरागी आहे, वैरागी असून जर समजा भीक मागून जर उदरा त्याने काय करतळ भिक्षा मागणं पाहिजे, आता त्याचा बी नियम दिला शास्त्रात त्याप्रमाणे पाहिजे, परंतु याच्या व्यतिरिक्त अधर्माची जर भिक्षा त्याने केली तर त्याला नरकाला जावं लागते म्हणजे.
नाना योनी त्वा धुंडिता ते ते मार्ग नये आता मार्गावरी तुरे आता पातलासिया.
माझा नाना योनी धुंडल्यावर मार्ग भेटत नाही. आता खरा निष्ठून जायचा मार्ग तू आता आला, तुला सापडलेला आहे. आणि या ठिकाणी येऊन जर का तू एखादी भ्रष्ट झालास तर पुन्हा नरक 84 लक्ष 84 योनीमध्ये जावं लागते. असं गीताची बोल होती, त्या गीताच्या बोलामधून ते राजा ते बोध करू लागले होते.
नको रडू गिराये बुडशील मिथ्या मोहे तुझा मार्ग तुझ पाहे विचाराने केल्या.
माझा बुडशील म्हणले उभं आहे, तुझा मार्ग तू पाय म्हणले आणि विचारांना राहाय असं ते म्हणू लागले.
जन्म मरण आरडसे तरी त्याच्या संबंधाशी कदापि तू न शिवसे निर्विकारची.
माझा जन्म मरणासाठी जर रडत असेल तर ते कदापि शिवणार नाही म्हणजे का, तर म्हणजे जे कोणी परमेश्वराला जाणून आहे, धर्मनीतीने आहे, परमेश्वराच्या स्मरणामध्ये आहे, तर त्याला जन्म मरणाची काय भीती आहे. ते मनुष्याला मनुष्य जन्म होईल, फक्त एवढीच एक योनी त्याला प्राप्त होईल, पण 84 लाख जीव मात्र योनीमध्ये ते जाणार नाही म्हणजे जीव.
जो मातेच्या विटाळा ते भेटता रक्त रेत इष्टामुत्री झाला मृत तो तू कसा.
माझा ऐक म्हणले त्या माईच्या इटाळामध्ये रक्त, मातेचं रक्त आणि पित्याचं रेत हे दोन्ही त्या ठिकाणी गोळा बुदुंगार घोटला आणि त्याच्यातून हा जन्म झाला, हा देहाची उत्पत्ती त्यातून झाली म्हणजे ते कसं?
हळा मासाच्या देहाशी मूर्खपणे भुललाशी, याच्या योगे संबंधाशी घेशी व्यर्थची.
आणि या हाडा मासाचं असणार हे शरीर, रक्तमासाचं शरीर आणि हे सुंदर आहे म्हणून याच्या संबंधाला तू भुललास म्हणजे, आणि याच्यामुळेच व्यर्थ तुला झोले खावा लागणार आहेत 84ची, असं ते म्हणू लागले.
कोण माता कोण पिता कोण तुझी कांता सुता, अविचारे ही ममता का धरी शिरिया.
आणि म्हणजे कोण माय, कोण बाप, कोण कांता तुझी, कोण पत्नी, हा सगळा मायेचा खेळ गोंधळ आहे, म्हणजे सगळा मायेचा खेळ आहे. तू अविचारानं अज्ञानानं याचा का मोह धरत आहेस बाबा म्हणले.
हळा मासावरी काते मूत्र त्याचे आते, त्याला मी ऐशी भ्रांत येऊ न देची.
आता पाहायला गेलं तर शरीर काय आहे तर खरा मधामध्ये विष्ठा आहे, मूत्र आहे, शरीरामध्ये तच भरलेलं आहे आणि मांस आहे, वरून एक चमचम काताड होई देवानं लावलं. मग त्या मांसावर काताड मडिल्यामुळं मांसामुळं ते सुंदर गुबगुबीत दिसतं, पण मधामध्ये काय म्हणजे विष्ठा आणि मूत्र, याच्यामध्ये काय म्हणजे एवढं सुंदर म्हणून तेवढा मोह करतोस म्हणजे, आणि त्याच्यावर तुला प्रिय वस्तू दुसरी काही नाही, त्या स्त्रीशिवाय दुसरी वस्तू प्रिय वाटत नाही, पण ते फार वाटते की घडी घडी त्यात ते ते नसेल तर मी प्राण त्याग करा, म्हणजे एवढं त्याच्यावर ममता. बाबा म्हणे का म्हणे याच्यात आहे काय शोधून पाहिलं तर हाड मांस आणि रक्त मूत्र आहे, नरक मूत्र आहे, याच्याशिवाय काही नाही म्हणजे.
जड प्राण जोगुने कर्म इंद्रिया कळूने, खातो पितो हे त्याहुने तू वेगळाची.
जड प्राण आहे, रजोगुणी हा शरीराचा देह प्राप्त झालेला आहे. खायचं पियाचं याच्यामध्ये चरायचं आणि हे सगळं काय याच्यात विसरून गेलं तर हे होय काय म्हणले तू धर्म, हे तू होस काय म्हणले, खायलास पियालास त्याच्यामध्ये राहिलास हे तू होस काय नव, हा देहाच्या वेगळा आत्मा आहे. हा तर जड देह झाला, हा देहाचा प्रकार झाला आणि हा मोह झाला आणि अज्ञानामुळे झाला. याच्या पलीकड जे चेतन वस्तू आहे परब्रह्माचं, जे ब्रह्म म्हणतो आपण, हा अंश आहे ब्रह्माचा, जो आत्मा आहे तो वेगळा आहे बाबा म्हणजे.
ज्ञानेंद्रियाची मेळणे मन पळे क्षणोक्षणी, त्याचा साक्षी तू त्याहुनी निश्चळ रे.
ज्ञान आणि इंद्रिय आणि याच्यात राहणार असणार त्या इंद्रियासोबत खेळ इंद्रियाला खेळणार मन हे क्षणोक्षणा पळत राहते म्हणजे. आणि परंतु याच्या वेगळा तू आहेस म्हणजे, याच्यात आहेस काय म्हणजे तू नाही, मग याच्या वेगळा आहेस म्हणजे.
ज्ञानेंद्रियात धरी मी करता गर्व करी, निजळ उठे ती रे दुरे बुद्धी तुलाची.
ज्ञानेंद्रिय काय करतात? गर्व करतात. ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? डोळे आहेत आपले, कान आहेत, त्वचा आहे, याला ज्ञान आहे, जिभा आहे, जिव्हा, नाक आहे, नाकाला श्वासाचं ज्ञान आहे, कानाला ऐकण्याचं ज्ञान आहे, डोळ्याला पाहता येते, त्वचेला स्पर्श झालेला ओळख येते, जिभेला तुरट आंबट खरट कळते. पण हे अहंकार करतात, गर्व करतात. हे जे आता ज्ञान आहे परंतु हे गर्विष्ठ आहेत, अहंकारी आहेत म्हणजे. तू याच्या वेगळा आहेस म्हणजे.
प्रेमोद प्रमोदाने जो भासे त्या आनंदाने न घे भोक्तृत्वाला ध्याने पाहे स्वात्मा.
स्व आत्मा पाय विचारून म्हणले, तो आत्मा काय होय, आत्मा म्हणजे काय होय, आणि हे भाळून जाऊ नको म्हणले या इंद्रियाला. लोभवश हे मोह ते मोह, आणि हे काय करतात, मोह मोह म्हणायला लावणारे डोळे पाहतात, कान ऐकितात, जीवा आपल्या नाना प्रकारच्या षडरसाचा स्वाद घेण्यामध्ये पटाईत आहे, जीवा बोलण्यामध्ये पटाईत आहे, शब्दामध्ये बोलण्यात पटाईत आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये अहंकारामध्ये अडकला आहे. परंतु हे काय आत्मा आहे का बाबा? आत्मा तू वेगळा आहे, तू आत्मा कोण आहेस, कुठला आहे, काय आहे त्याचं स्वरूप, ते जाणून घे म्हणजे.
असे जरी हे करशे तरी भारे का फसशी, नाही तरी फेरी घेशी ऐशी पुन्हा पुन्हा.
असं जर केलास, अशा विचाराने जर राहिलास तर ठीक आहे म्हणले, नाहीतर बाबा फसील रे म्हणले, आणि मग बार बार फेरी घेशील म्हणले, जन्म मरणाचे झोले तुला पडतील म्हणले, आणि तू मग जन्मावं मरावं जन्मावं मरावं हे तुझ्या चक्र तुझ्या मागे लागल म्हणले.
तिने देहाचा मी साक्षी, तिने अवस्था निरीक्षे, निरंतर असे लक्षे व्यापक तरी.
मग आता या तिन्ही देहाचा साक्षी आहे, कोण आहे? आत्मा आहे. स्थूल सूक्ष्म कारण तीन देह आहेत. या तिन्ही देहाचा साक्षी कोण आहे? आत्मा आहे. या सर्वांना लक्ष आहे. म्हणून हा शोधलं पाहिजे, आत्मा काय आहे, कोण आहे, कसा आहे, काय आहे आत्मा वस्तू काय होईल, ओळखीलं पाहिजे. म्हणजे
असा रोज वारंवारे माय करी बोध फार, घेत वार्ता करी दूर कळवळे कळकळी.
असा त्याला रोज काय करू लागली ती, तर त्याला बोध करू लागली ती माता.
आपली हे याची माय आई, तुला मुलाची आईच की.
हा, मुलाची आई हा, मधलसा मधलसा.
सुलोचना. मधलं पुत्रादी दुग्धपाने प्राण वाचावा म्हणून गाण्याचे मिस करून वेदांत निरूपण करीत.
आणि त्याला तर खरं तर म्हणले लेकराला त्या दुग्धपान करत करत त्याला बोध व्हावा म्हणून गाण्यामधून त्याला ते बोध करत होते म्हणजे त्या मुलाला आपल्या ज्ञान देऊ लागले वेदाचा.
वेदाचं ज्ञान देऊ लागले. माता म्हणे सुतासे प्रमाद मृत्यू सहवासी, असे म्हणून की लढासे रतरी तुझशी न सेवेल कौतुक.
हा, मग प्रमादामध्ये हे प्रमाद करू नको, या इंद्रियामध्ये राहून, इंद्रियाच्या संगी राहून, इंद्रियाचे चोचले पुरवण्यासाठी प्रमादामध्ये राहून या देहाचे जीवाची आत्म्याची दुर्गती करू नको, 84 बंधनात अडकू नको बापा म्हणजे.
तू ताना जाऊन कारडसे आक्रोशुनी, काय उपयोग रडून आता हे मनी विचारी तू.
मग आता लहान आहे लेकरू, त्याला बोध कराली ती माता मंदसा, त्याला कुरवाळ आली केस, तू एवढा ताना असून तुला रडतोस म्हणजे आक्रोश होऊन रडतो.
तुला दुःख वार्ता कशी, जरी रडसी देहासी कासया सुद्धासी रडावी.
अरे बाबा म्हणजे तू सुद्धा आहे म्हणजे मग तुला दुःखाची वार्ता काय, तुला दुःखाचं कारण काय? हा जरी तू देहाला आपलं मानशील तर म्हणजे देहाचं काय म्हणजे देहाचा तुझा तर काही संबंध नाही. आत्मा एक आहे, देह आहे. प्रारब्धानुसार जे काही कर्मानुसार असेल ते सुखदुःख या देहाला होईल, परंतु आत्मा आहे ते बाबा म्हणजे परमात्माचा अंश आहे असं बोध करू लागला.
देहासी जायाचा तो खचित जायाचा, स्नेह सोडून जायाचा जायाच्या अभिमानी.
मग ज्या देहासाठी रडावं, ज्या देहाच्या सुखासाठी धडपड करावं, ते तर देह राहणारच नाही. एक दिवशी तर ते देह जळणारच आहे, त्याला स्मशानामध्ये नेणारच आहेत लोक, काही ते ठेवणारच काय त्याला? आणि ते काय टिकणार आहे का बाबा? ते काय अमर आहे काय? नाही. पण त्या ज्याच्या ज्याच्या चेतनानं हा देह चालला आहे तो अमर आहे आत्मा. मग तू देहाचा मोह का करतोस म्हणजे देह तर जाणारच आहे एक दिवशी.
तू असोनी असंगे तुला एकी देहाचा संग, या देहनाशी तुझा न भंग रडावे का मग देहासी.
माझा ते तर तुझ्या सोबत आहे म्हणजे मग देहाचा भंग त्या तू रडाव का म्हणजे याचा मोह का धराव तू? ज्ञान अशा प्रकारचं ज्ञान त्या लेकराला करू लागला.
तो विश्वाचा जनके तुझे पोटी सर्व लोक, तू कोणाचा कसा लेक मनविषी दुःखा विचारी.
अरे बाबा म्हणजे तू तर विश्वाचा बाप आहेस म्हणजे सर्व, आणि तू कोणाचा लेक कसा होते म्हणजे तू कोण, तुझा कोण जनक आहे, तुझी कोण माता आहे? पाया गेलं शोधून तर या देहाचे माय हात बाप हात, या देहाचा कोणीतरी गण आहे, गोत आहे, या देहाचा कोणीतरी धर्म आहे, काहीतरी आहे या देहाचा. पण आत्म्याची जात काय आहे का? आत्मा आत्मी आहे का? आत्मा ब्राह्मण शूद्र क्षत्रिय वैश्य आहे का? नाही, या देहाला आहे सगळं. म्हणून तू का रडतोस?
पंचभूताचा समूह अन्नमय हा देह, हा दुःख शोकवाह महामोह घे किया.
आणि हा पंचभूताचा म्हणजे आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी या पाचाचे गुण काढून रजतम सत्व तीन गुण मिश्रित करून हा बनलेला चिकोल या 8 10 म्हणजे 8 प्रकारच्या पदार्थाचा चिकोल याच्यापासून बनलेला देह. आणि ह्याला मोह मोह म्हणा मोहानं म्हणले, हा पाया गेलं तर हा तू याच्या वेगळा आहे बाबा म्हणजे.
हा प्रत्यक्ष दिसतसे हा तो अत्यंत जड असे, त्याला चैतन्य म्हणावे कसे नश्वर असे हा खास.
आणि हा तर प्रत्यक्ष दिसायला आहे म्हणजे मग याला चैतन्य कसं म्हणा, हा तर जड आहे. याच्यातली आत्मवस्तू तत्व निघून गेल्याच्या नंतर याची काय किंमत आहे? हे तर एक जड वस्तू आहे, याला क्षणभर कोणी ठेवणार मातीत घालतात त्याला. बाबा याला मग कसं ईश्वर म्हणावं, याला देव कसं म्हणावं, म्हणजे याला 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 काय उपमा, याची स्तुती कशी करावं?
तो मनसे हा वाढतो सुख दुःखा जाणतो, शीतोष्णादी ओळखीतो मग तू कसा जडया.
मला तो म्हणशील की म्हणले हा वाढतो म्हणले, लहान लेकरू आहे ते मोठं होते, मोठं झालेले म्हातारं होते, हा आणि मग याला पोळलेलं ओळखू येते, याला हिवस लागलेलं ओळखू येते, मग याला जड कसं म्हणावं असं तू म्हणशील म्हणले तर तुला सांगतो ऐक म्हणजे.
तरी एक विषय जे ब्रह्म सच्चिदानंद ते न घटे न वाढे निर्विवाद ते आणि आनंद कंद सदाशिया.
तरी ऐक म्हणले तुला सांगतो, ब्रह्म आहे ते सच्चिदानंद निर्विकल्प निराकार आहे, ते घटते कमी होत नाही वाढतही नाही म्हणजे ते म्हणले वस्तू आहे ते असे आहे. हा देह वाढतो घटतो म्हणले याचा असा आहे, पण तो कोणता जो ब्रह्म आहे ते कधी वाढलाही नाही आणि कधी कमी बी झाला नाही म्हणजे.
विटा डाळता भिंते असे जशी वाढत, जसा नाणे हा वाढत तसे सच्चिदानुग्रह.
मग आता जसं की म्हणले देह का वाढते, जसे विटावर वीट रचल्याच्या नंतर भिंत वाढते तसं देह वाढते आणि काढलं कमी बी होते घटते, पण तसा सच्चिदानंद ब्रह्म तसं नाही बाबा म्हणजे या देहासारखं नाही.
जो सुख दुःख साक्षात्कारे तो मनाचा व्यापार, मन व्यापी शरीर सुख दुःखाचा विचार तयासी.
आणि मग आता सुखदुःखाचा जो काही प्रकार आहे मग याला जाणवते, हे मनाचा व्यापार आहे म्हणजे आपलं एक आपलंच मन दुःख ज्याला काही काय झालं दुःखी होते, सुखही मानते दुःखही मानते, हे कोण मानते? मन मानते. हा बाबा हे मनाचा व्यापार होय म्हणजे.
ते जड असून चैतन्याभासयुक्त होऊन सुखी दुःखी भाषे हे अज्ञान ज्ञान शक्ती ब्रह्माची.
आणि खरा तर पाहिलं तर ते बी जड आहे म्हणजे, पण सुख दुःख भासविते माणसाला, म्हणजे सुख झालं दुःख झालं भासविते समजते. हे एक अज्ञान शक्ती आहे म्हणजे ज्ञान शक्ती न हो, ही अज्ञान शक्ती आहे बाबा म्हणजे त्याच त्याला.
मनोद्वारा त्वागिंद्रिया व्यापिता त्यात्मया शीतोष्णादी निचया करावे ज्ञानो
मग आता त्या ठिकाणी शीत आणि उष्ण, गरम आणि थंड हा मनोदेहाचा व्यापार आहे. मनानं कळ ओळखाव किंवा हे गरम लागाले आणि हे थंड लागाले, या देहाचा या व्यापार आहे, मनाचा हा व्यापार आहे म्हणजे.
माझा दे मनसे मग तू देह कसा होशी, तू आसंगाससे तुझे तुझी आदी अशी व्याप्ती कशी बोल रे.
अरे बाबा म्हणजे तू मवा देह मवा देह म्हणशील, म्हणजे तुझा देह कसा आहे? तू तर निसंग आहेस म्हणजे तू कोणाच्या संग नाही, तू मवा देह. मग तुझा देह आहे तर हे म्हणजे कसा होईल, हे होते काय म्हणजे हे राहते का? अमर आहे का हे वस्तू? हे याला मरण आहे, याला हे जड होते, याला चेतवल्या जाते. या ठिकाणी आत्माला चेतवल्या जात नाही. आत्मा वाऱ्यात उडत नाही, पाण्यात मरत नाही, अग्नीने जळत नाही. आत्मा वस्तू शाश्वत आहे बाबा म्हणजे.
अध्यासाने हा ब्रह्म घेसे अहंता ममता वागविशी, यामुळे व्यर्थ फससे तरी भ्रमाशी दूर करिया.
आणि अज्ञानामुळे भरम घेतोस म्हणजे अज्ञानामुळे आणि अंते आणि म्हणतेमध्ये अहंकारामध्ये आणि ममता मोहामध्ये तू फसलास म्हणजे.
तू असशी अत्यंत सुधे चैतन्य स्वरूपी प्रभुदा, रक्तमासात्मक दिया शुद्ध जाण तू रे.
आणि मग तू अत्यंत शुद्ध आहेस म्हणजे रक्त मांस देहाची अशुद्ध आहे हे फक्त तू त्याला जाणतोस, हेतू यामुळे त्याला जाणीव होते, परंतु तू अत्यंत शुद्ध आहेस म्हणजे तुझं स्वरूप आहे ते शुद्ध आहे.
असा बोध वारंवार माता करे निरंतर, द्वैत वार्ता कानावर येऊन येती सर्वथा.
अशा प्रकारचा ते माता आपल्या बाळाला रोज वारंवार बोध करत होती आणि त्या ठिकाणी याच्या व्यतिरिक्त द्वैत वार्ता कानावर त्याच्या येऊ देत नव्हती.
इति श्री परमहंस सिद्धांत वासुदेवानंद सरस्वती विचरते श्री दत्त महात्मे अष्टविंशति अध्याय गोढा. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा प्रेमे नाचती.
मेळा
जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा.
देव जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार परावून माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड अवघा
कर विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा चारक साक्षी प्रदीपा.
सगळा जीवाचा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा माईका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
आबाळे आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
रूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
देव सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु.
दत्ता प्रभु, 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 दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आत्रि अनुसया अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ
माई की जय. बाळगीर महाराज की जय. श्री संत मोहनगिरी
महाराज की जय.
श्री संत वैरागी महाराज की जय. श्री संत
बाळगीर महाराज की जय. श्री संत जगमित्र बाबा
की जय. दत्तात्रय
महाराज की जय. गुरुदेव दत्ता.
हा.
देवा देता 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 देवा देता देता.